श्री क्षेत्र खरसुंडी हे जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राच्या गावातून सध्या दोन नवीन रस्त्यांची कामे जोमात सुरू आहेत. विटा ते आटपाडी आणि पलूस ते माडगुळे या दोन रस्त्यांची कामे सध्या प्रगतीपथावर असून सुमारे 40 ते 60 फूट रुंदीचे रस्ते या गावातून जाणार आहेत. यासाठी अनेकदा संबंधित खात्याचे कर्मचारी गावात येऊन रस्त्याची मोजमापे बऱ्याच वेळा घेऊन गेले आहेत. तथापि सदर रस्त्याच्या गावांतर्गत रुंदीचे माप किती आहे, गावातून हा मार्ग जाणार आहे की नाही याबाबत शासकीय पातळीवरून कुणीही नागरिकांना माहिती देत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. वास्तविक एवढ्या रुंदीचा रस्ता गावातून अनेक घरगुती आणि व्यावसायिक बांधकामे पाडून करणे अशक्य आहे, पण नागरिकांना याबाबतीत काहीच माहिती नसल्याने लोक संभ्रमात आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार एवढ्या रुंदीचे रस्ते गावातून गेल्यास स्थानिक लोकांसह येणाऱ्या भाविकांना देखील येणाऱ्या अडचणींना तोंड द्यावं लागणार आहे, कारण दाट लोकवस्तीमुळे प्रमुख महामार्गावर वाहतुकीचा आवाज, प्रदूषणासह धूळ आणि धुराच्या त्रासाला नागरिकांना तोंड द्यावं लागणार आहे. श्री क्षेत्र खरसुंडी हे उत्सवाचं गाव आहे आणि येथे दोन भव्य यात्रा, दसरा, नवरात्र, जन्माष्टमी, 12 पौर्णिमा, वर्षभरातील रविवार या सर्व कालावधीमध्ये येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची रेलचेल असते. त्यामुळे गावांतर्गत रस्ते वाहतुकीने गजबजलेले असतात आणि त्यामुळे गावांतर्गत वाहतुकीच्या कोंडीमुळे भाविकांना त्याचा मोठा प्रचंड त्रास होतो आहे. वास्तविक गावाबाहेरून बाह्यवळण म्हणजे बायपास रस्ते करण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. लेंगरे रोडवरील आश्रमशाळेपासून ते भिसे वस्ती, जानकर वस्ती या भागातून आटपाडी रोडच्या कवरठाणा डोंगरापर्यंत हा रस्ता जोडला जाऊ शकतो. त्याला लागूनच कामत या गावाला जोडणारा रस्ता तेथून जवळ आहे. या बाबीचा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सर्वे होणे आवश्यक आहे. असा बायपास रस्ता झाला तर त्या त्या भागातील वाड्या वस्त्या लोकांना उद्योग व्यवसायासाठी ही नवी साधने निर्माण होतील. शिवाय गावातून गेलेला टेंभू योजनेच्या कॅनॉलचा रस्ता, घोडेखूरपासून चिंचोळी रोडवरील धाब्यापर्यंतचा रस्ता कृष्णा खोरे महामंडळाच्या अखत्यारीत आहे आणि त्याचे रुंदीकरण करूनही एक चांगला बायपास मार्ग कमी खर्चात होऊ शकतो. याचाही शासकीय पातळीवर विचार व्हावा, कारण खरसुंडी गावासाठी मुळात भौगोलिक क्षेत्र कमी असल्यामुळे चारही बाजूने बायपास रस्ता झाला तर गावच्या भविष्यासाठी ते सोयीस्कर होणार आहे. मात्र गावांतर्गत रस्ते मोठे झाल्यास अनेक अडचणींना तोंड द्यावं लागेल. त्यास गावातील आणि सर्व नागरिकांचा सक्त विरोध आहे. सध्या सुरू असलेल्या रुंदीकरणाबाबत गावांतर्गत रस्ते किती फुटाचे आहेत, ते कोणकोणत्या गल्लीतून जाणार आहेत, रस्त्यासाठी जागा अधिग्रहण केल्यास घरांची आणि खुल्या जागेची नुकसान भरपाई नागरिकांना मिळणार आहे का आणि विस्थापित लोकांचे पुनर्वसनाचे काय, असे अनेक प्रश्न सध्या खरसुंडीकर नागरिकांच्या मनात घोळ घालत आहेत. तथापि सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत सर्व प्रशासन, नेते पुढारी, ग्रामपंचायतचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, सार्वजनिक संस्था अथवा कोणी याबाबत अधिकृत माहिती देत नसल्याने सर्वत्र गोंधळाचं वातावरण आहे. येथील बलवडी चौक शिकलगार गल्लीपासून ते बसस्टँड चौकापर्यंत 25 ते 30 वर्षांपासून शासनाने अनधिकृतपणे ही जागा अधिग्रहण करून रस्ता बनवला आहे. तो संबंधित जागा मालकांच्या गटातून बेकायदेशीररित्या नेला आहे. त्याची कसलीही नुकसान भरपाई मूळ मालकांना मिळालेली नाही आणि त्यात भर म्हणून आता नव्याने रस्ता रुंदीकरण केल्यास त्यांची घरे उद्ध्वस्त होणार आहेत, यांचा त्याला सक्त विरोध आहे. याबाबत योग्य पारदर्शक माहिती प्रशासनाकडून न मिळाल्यास आंदोलनासह न्यायालयीन दाद मागणार असल्याचं नागरिक सांगत आहेत. एकूणच या रस्त्यांबाबत सध्या मोठी संभ्रमावस्था असून त्याबाबत संबंधित यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं लक्ष घालावं अशी ग्रामस्थांची आग्रही मागणी आहे.